नुकतेच कोकण भागातील रायगड जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे अनेक गाव होत्याचे नव्हते झाले. अनेक जणांच्या ढिगाऱ्याखाली मृत्यू झाला. पाऊस ओसरला असला तरी अनेक घर चिखल मातीने भरून गेले. गृहोपयोगी वस्तू वाहून गेल्याने अनेक जणांची उपासमार होत होती. अशातच तालुक्यातील पाथरे येथील युवा वर्गाने एकत्रित येत जीवनावश्यक वस्तूंचे किट तयार करून स्वतः महाड येथे जाऊन गरजवंतांना त्यांचे वाटप केले आहे. कोकणपट्ट्यातील चिपळूण, महाड, सिंधुदुर्गासह कोल्हापूर जिल्ह्याला महापुराचा मोठा फटका बसल्याने अनेकांचे संसार उद्ध्वस्त झाले. अनेक ठिकाणी डोंगर कोसळल्याने गावच्या गावे मातीच्या ढिगाऱ्याखाली आले. त्यात अनेकांचा मृत्यू झाला. सुमारे दहा ते बारा फूट पाणी असल्याने मदतकार्य लवकर पोहोचले नाही. अनेकांनी घरच्या छताचा आसरा घेतला खरा, मात्र पोटात भूक त्यांना स्वस्थ बसू देत नव्हती. कधी नव्हे असे प्रचंड हाल कोकणवासियांचे झाले होते. पाणी ओसरल्यानंतर हळूहळू विविध सामाजिक संघटनांकडून गरजू जीवनावश्यक वस्तूंची मदत होण्यास सुरुवात झाली. त्यात सिन्नर तालुक्यातील पाथरे येथील युवा वर्गानेही पुढाकार घेत जीवनावश्यक वस्तूंचे असंख्य किट तयार करून ते स्वतः महाडला जाऊन वाटप केले. त्यांच्या या कार्याचे अनेक स्तरातून कौतुक होत आहे. सदरील किटमध्ये तांदूळ, डाळ, साखर, मीठ, किराणा माल, साबण, तेल आदींचा समावेश होता. तो संग्रह पाथरेकरांनी पूरग्रस्तातील गरजूंना वाटप केले. एस सी एन न्यूजसाठी मनोज गवळी.
आपण आपली परिस्थिती सगळ्यांना आपण ज्ञात केलेली आहे. जे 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 कोण येते त्यांना आपण सगळ्यांना सांगतो की आमची परिस्थिती काय आहे ती. आमचा भाग जरी उंचावरती असला तरी आमची परिस्थिती अशी आहे की आमच्या आज नव्वद टक्के गाव हे महाड शहरामध्ये नोकरीसाठी, रोजंदारासाठी महाड शहरामध्ये जाते, एम I D सीमध्ये जातं. आज ते एम I D सीचे सुद्धा कारखाने पाण्याखाली गेलेले आहेत. महाड बाजारपेठ पूर्ण पाण्याखाली गेलेली आहे. आणि अशा कंडे वेळेला आमच्या लोकांना रोजगार नाही, रोजगार नाही, त्यामुळे तरुण वर्ग सगळा घरी बसून आहे. आणि आज या या परिस्थितीमध्ये, पूर परिस्थितीमध्ये आज ना जिल्हा नाशिक पाथर्डी येथून पाथरे येथून काही मंडळी, काही कार्यकर्ते, काही जे लोकांच्या म्हणजे मदतीसाठी ज्यांनी आम्हाला हात पुढे केलेले अशी पा पाथर्डी गावची लोक, पाथरी गावची लोक, तर आम्ही खरोखर गावाच्या वतीनं, माझ्या पंचायतीच्या वतीनं, आमच्या किंजळेकर गावाच्या वतीनं खरोखर या पाथरी पाथरे गाव या तरुण मंडळींना मी मनापासून धन्यवाद देतो आणि त्यांचे आभारी मानतो.
नमस्कार, मी अमोल मच्छिंद्रजीने, राहणार पाथरे, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. महाड या गावात मी आज आलेलो आहे. महाड गावात जे पूरग्रस्तांचा जे प्रॉब्लेम झालेला आहे त्याच्यासाठी आमचे पा पाथरे ग्रामस्थ, सगळ्या लोकांनी जे अन्नदानाची मदत केलेली आहे आणि ते अन्नदान घेऊन आज आमची आठ जणांची टीम या दहा जणांची टीम आम्ही रात्री एक दहा साडेदहा वाजता निघालो आहे. त्याच्यानंतर आम्ही इथं आज महाड गावात आलो. महाड गावात आल्यावरती आम्हाला एक आमचे मित्र त्यांचं कॉन्टॅक्ट झालं, त्यांचं नाव बाबा नाईक. बाबा नाईक या इकडे, आबा नाईक सॉरी. या दादांनी आम्हाला खूप मदत केली. आल्यावर त्यांनी आम्हाला नाश्ता वगैरे दिला. दिल्यावरती त्यांनी गावातली परिस्थिती सांगितली का गावामध्ये कशा पद्धतीने पाणी आलं, कशा पद्धतीने नुकसान झालं, सगळ्या गोष्टी सांगितल्या. त्यानंतर त्यांनी एवढ हे पण सांगितलं की जे तुम्ही घेऊन आलेला आहात ते घेऊन आल्यावरती जे ज्या लोकांना द्यायचं आहे तुम्हाला त्या लोकांना देण्यासाठी आजवर खूप महाराष्ट्रामधून इक गाड्या येत आहे, सामान येत आहे, सगळेजण सहकार्य करत आहेत. त्याच्यामध्ये आज रोजी अशी परिस्थिती झालेली का त्या महाड गावामध्ये बऱ्यापैकी लोकांना आज अन्नधान्य पुरवठा झालेला आहे. त्यामुळं त्यांनी एक सजेशन असं दिलं की या महाड गावामध्ये एम I D सीचा ब्लास्ट झाला बहुतेक, तुम्ही सांगितलं मला, त्या ब्लास्ट झाल्यामुळं त्या एम I D सीमध्ये असलेला रोजगार, एम I D C बंद आहे त्यांची, गावामध्ये पाणी घुसलेलं, बाजारपेठ बंद आहे.
बाजारपेठेतले दुकानदार.
बाजारपेठ म्हणजे समजा सोन्याचं दुकान, सपोज कपड्याचं दुकान, जिथं जे काम करणारे जे लोक आहे त्या लोकांचा आज रोजगार बंद आहे. त्या रोजगार बंद असल्यामुळे मग त्यांनी एक सल्ला असा दिला की आमच्या महाड शेजारीच म्हणजे महाडमध्येच आहे आपण आज, हा थोडा वरचा पार्ट आहे, त्याच्यावरती पण पाणी थोडंसं आलेलं होतं, तर तिथल्या लोकांना आज रोजगार नाही, तर तुम्ही तिथं देऊ शकता का? मी त्यांना प्रामाणिकपणे सांगितलं जे आप जे काय आम्ही आमच्या गावाकडनं आणले, पाथरे बुद्रुक खुर्दम वारेगाव या तिन्ही गावातून सगळ्या लोकांनी, तरुण वर्गांनी जेवढ्यांनी आम्हाला मदत केली, सगळ्यांचं जे काही घेऊन आलेलो आहे आम्ही फुलना फुलाची पाकळी तुम्हाला देण्यासाठी, ते आज आम्ही प्रामाणिकपणे तुम्हाला आज देणार आहे. पण ते आम्हाला द्यायची इच्छा अशी की आम्हाला आमच्या स्व हाताने तुमच्यापर्यंत पोहोचवायची घरोघरी. त्यासाठी आम्ही आल्यानंतर त्यांनी इथं आल्यावरती त्यांचे मित्र दा या दादा तुम्ही या, यांच्याशी कॉन्टॅक्ट केलं.
रोहिदास
यांच्याशी कॉन्टॅक्ट केल्यावरती या दादांना सांगितलं का असं असं माणसं आलेले, आपल्याला त्यांना मदत करायची. त्यांनी दोघांनी बिचाऱ्यांनी मदत केली. नंतर आम्ही या एरियामध्ये आलो. एरियामध्ये आल्यावरती किंजळघर म्हणून हा एरिया आहे, तिथं आलो.
किंजळघर किंजळघर गाव.
आल्यावर त्यांनी दाखवलं. आल्यावरती एक दादा आणखी होते, तुम्ही पण या काका, काका तुम्ही पण या, तुम्ही पण या काका.
हो या भाई भैया.
इथं आल्यावर या काकांची भेट झाली. या काकांनी सांगितलं या काकांनी सांगितलं की आमचा जो एरिया आहे या एरियामध्ये अशा पद्धतीने सगळं वाटप करा.